दादा नमस्कार, कुठले आपण?
बोर कोणते आहे?
बोरकुंचे शेतकरी का आपण? काय किंमत लावली जोडीची? सांगायला साठ हजार रुपये. गावराने. दाताला कशी आहे?
पूर्ण आहे.
दाताला ही पूर्ण आहे मित्रांनो. शेतकरीची जोडी. मला बरेच जण कमेंट करता की आम्हाला शेतकरीची जोड दाखवा. तर मित्रांनो तुम्हाला मी आज खास शेतकरीचा व्हिडिओ दाखवणार आहे, पूर्ण जोड्या वगैरे कव्हर करणार आहे. दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची?
पूर्ण काम.
फुल गॅरंटी असणार आहे कामाची वगैरे. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
हो मागे पंचावन्न मागे.
कितीपर्यंत? पंचावन्न पर्यंत मागितली गेली. बरोबर. गॅरंटी वगैरे कामाची मग फुल गॅरंटी असणार आहे बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण.
हो, संपूर्ण फुल गॅरंटी. हो, बाई माणसं हो, संपूर्ण.
बरोबर. मित्रांनो गावरान जाते मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी बोरकुंचे आहेत ते शेतकरी. तर दादा आपला नाव आणि नंबर सांगा.
राजेंद्र संतोष देवरे, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बत्तीस पस्तीस दहा.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार हो.
नमस्कार भाऊ.
काय ऑफर आहे जोडीची?
एकसष्ट हजार.
सांगायला एक साडे, द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत.
हो, होऊन कमी जास्त होऊन जाईल.
किती मागं आणलेले आहेत आज?
चार बैल.
चार बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची मग आपली?
ती इतकी त्याचा राहते आपल्याला.
शेती आहे तेवढं त्याची आपली नेहमीची खरेदी तेव्हा तिथे असते.
हो हो, दहा राहते.
आणि दोंडाच्या मध्ये गुरुवारी आपली दावण पण असते. बरोबर. मित्रांनो आज त्यांनी चार बैल आणलेले आहेत, म्हणजे दोन जोड्या आणलेले आहेत त्यांनी. दाताला हे दाताला पूर्ण आहेत.
पूर्ण झाले.
गॅरंटी मग दोघांची मारक्या भाषेची बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
मार्के बाई सर्व गॅरंटी राहील. पूर्ण गॅरंटी.
चॅनलच्या माध्यमातून आले आणि हजार दोन हजार व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
हो, कम कम होतील.
ही जोडीचे
तिच्या एकाहत्तर हजार.
सांगायला एकाहत्तर आणि द्याय घ्यायला याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहेत.
करून घेऊ कमी जास्त.
दाताला हे दोघी दाताला हे पूर्ण आहेत.
पूर्ण झाले त्या पण.
यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण.
मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो दोघी जोड्यांच्या आपल्याला किमती सांगितल्यात. तुम्हाला जर एक कोणी जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. त्यांची घरी पण दावा नसते आणि दोंडाच्या बाजारामध्ये गुरुवारी पण त्यांची बाजारामध्ये दावा नसते. मित्रांनो व्यवहार चांगला आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारामध्ये आणत असतात. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
भाऊसाहेब धनगर दोंडाईचा.
हो
मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर जोड्या वगैरे घ्यायच्या असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. इकडे पण एक जोड आलेली. काय किंमत आहे त्याची?
पंचावन्न हजार सांगा.
सांगायला पंचावन्न. शेतकरी का आपण?
व्यापार दोंडाईच्या.
व्यापारी. कुठले आपण राहणार? दोंडायचे आहेत आपण. किती आणलेले आहेत आपण आज?
दोन आणलेले.
दोन आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याली?
तळोदा.
तळोद्याची खरेदी असते ना. आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसा होतो?
आपल्या दावणीवरती एक रुपयावरती बी व्यवहार होऊन जातो.
एक रुपयावर होतो, कारण जोड्या आपल्या गॅरंटीचे असतात.
गॅरंटीचे असतात.
बरोबर. सांगायला कशी माहिती किंमत?
पंचावन्न हजार रुपये सांगा.
पंचावन्न. द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
या याला करून टाकू ना.
बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
आयुष आता आणलेले चार.
आता आली चालू. बरोबर. मित्रांनो जोडी पण चांगली आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. कामाची गॅरंटी वगैरे काय असणार आहे दोघांची?
सर्व गॅरंटी देऊया.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण.
हो, सर्व सर्व टोटल.
बरोबर. मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. गावरान जाते, जोडी वगैरे चांगली, शेतकरीला पुरवडेल अशी किमतीमध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण जोडी वगैरे.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
गणेश पाटील नाव आहे दादा.
Mobile number.
Mobile number ऐंशी ऐंशी एकोणनव्वद बत्तीस छप्पन.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण बाबा मित्रांनो भरपूर जोडे आज बाजारामध्ये आलेले आहेत चांगल्या क्वालिटीच्या. अण्णा नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज? तीन आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आजची खरेदी जोडी आहे.
असं आहे का? तर जोडी ही का एक नंबरची?
एक एक नंबर जोडी.
बरोबर. काय किंमत लावली मग जोडीची?
एकावन्न हजार.
सांगायला फक्त एकावन्न.
हो, द्या गेला पंचेचाळीस.
द्याय घ्यायला पंचेचाळीस पर्यंत होईल. बाजारात कोणी मागितलेला?
मागितले ना चाळीसपर्यंत.
कितीपर्यंत? चाळीस पर्यंत. दाताला मग ही दोघी दाताला एक कोर आहेत.
पोरं आहे.
गॅरंटी यांची फुल गॅरंटी, बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण एकदम.
हो, गॅरंटी फुल फुल एकदम
चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून दोन एक हजार रुपये कमी होतील.
कमी होते.
आज सिंगलची काय लावली?
सिंगलचे पस्तीस हजार रुपये.
सांगायला पस्तीस आणि द्याय घ्यायला बत्तीस पर्यंत.
पस्तीस, बत्तीस हजार रुपये.
कसं आहे दाताला?
कोरा.
दाताला हा कोर आहे. पाहू शकता मित्रांनो, गावरान एक माडवी जाते. जर कोणाला यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आपण दिलेला असतो व्हिडिओच्या माध्यमातून. व्यवहार चांगला आहे, स्वस्त बाजार आहे मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. जोडे वगैरे पाहू शकता आपण मागून पुढून. एक सिंगल आहे बाजूला आणि एक जोडे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
ज्ञानेश्वर संभाजी पाटील, आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एकशे शहात्तर.
मोबाईल नंबर आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एकशे अठ्ठ्याहत्तर त्यांचा मोबाईल नंबर आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नंबर नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. इकडे पण भरपूर जोडे आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. <laughs> हे पहा मित्रांनो, इकडे खिल्लार आहे. दादा काय किंमत आहे जोडीचे?
पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर.
हो, वन पटचे
कुठले आपण? असं आहे का? व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. एकच आणलेली का जोडा?
हो, आज एकदा आपली लासलगावची,
कुठली खरेदी असते आपल्याला? लासलगावची खरेदी असते. आपल्या कोणत्या बाजारामध्ये दावा नसते मग?
मालेगाव, मालेगावला.
मालेगावला आपली दावा नसते त्या ठिकाणी. तर जोडीची किंमत काय लावली आपण?
पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर आणि बसले व्यवहार बसल्यानंतर किती होतील?
हो, पाच पाच एक हजार कमी करून टाकू.
पाच एक हजार रुपये कमी होतील. बाजारात कोणी मागणी केली का?
हो, मागितले ना सत्तावन्न हजारला.
कितीपर्यंत? सत्तावन्न पर्यंत. दाताला हे
एक सहा दात करदात,
एक सहा दात एक करदात. काय गॅरंटी असणार दोघांची?
संपूर्ण गॅरंटी आहे दादा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसीचे स्वतः मालक असणार आहेत.
हो,
चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होते.
मित्रांनो जोडी पण चांगली पाहू शकता. मालेगावमध्ये पण यांची दावा नसते. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव आणि नंबर सांगा.
भाऊसाहेब बच्छाव, वन राहणार वनपट, शहाण्णव सदोतीस सत्याऐंशी शेहेचाळीस अठ्ठावन्न.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला खिल्लार जातची बैलजोडी घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. अण्णा नमस्कार. एकच आणली का?
हा, एकच झाले.
काय किंमत आहे जोडीची?
पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल.
कोणी मागितले का हिला?
माहिती ना, पंचेचाळीसचे मागे.
कितीपर्यंत? पंचेचाळीस पर्यंत मागितले गेली. दाताला कशी?
एकदम चांगले.
दाताला एकदम चांगले आहेत. काय गॅरंटी असणार आहे?
क्लिअर कामाला गॅरंटी, पुरी फुल गॅरंटी आणि कशी झोपून या कुठे.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. म्हणजे आता सुरुवात झालेली आपली बाजाराची.
हां, बघ.
आता तुमचे पारोड्यामध्ये पन्ना बैलजोडे असेल नेहमी.
हां, चालू आहे पार.
आता जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण घेऊ शका मित्रांनो.
हां.
जोडी पण चांगली आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या असतात मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
अरुण शिवाजी आटकर, सात चार डबल नऊ झिरो तीन बारा त्रेचाळीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय, जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पारवड्यामध्ये पण यांच्या जोड्या असतात मित्रांनो आणि घरी पण यांची दावा नसते. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. काय किंमत आहे आधीच वाली?
यांची
गावराने मित्रांनो,
पंचेचाळीस
सांगायला फक्त पंचेचाळीस, द्या घ्यायला
द्या याला चाळीस.
चाळीस पर्यंत. कुठले आपण?
दोन
दोंडायचे आपण. एकच आणली का जोडी?
हा, एकच.
बरोबर. मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. दाताला कसे दादा हे?
कोरे.
दाताला कोरे. काय गॅरंटी मग?
अहो, सगळ्या कामाची घ्या.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो मार्क्याचे बट्याचे म्हणजे मला
मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत. व्यवहारामध्ये स्वतः मालक असणार आहेत. मित्रांनो, जोडी वगैरे पहा गावराने. जर कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता त्या ठिकाणी. आज तुम्हाला मी संपूर्ण जोड्या कव्हर करणार आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नंबर नाही सांगता येणार दा.
नाव काय आपलं?
गणेश बुधा धनगर.
राहणार दोंडाईचा.
हा, दोन.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल सांगितलंय, नाव वगैरे सांगितलंय, नंबर त्यांच्याकडे नव्हता. पाहू शकता जोड्या वगैरे या ठिकाणी बरेच जोड्या आलेले आहेत विक्रीसाठी. इकडे पण आहेत. शेठ नमस्कार हो.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
सहा
सहा आणलेले आहेत. कुठली खरेदी आहे?
चौदा.
तळोद्याची खरेदी आहे.
हां,
बरोबर. तर एक नंबर जोडीची काय लावले पण हे?
चाळीस सेहेचाळीस हजार रुपये.
फक्त शेहेचाळीस. द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत.
हां, दोन जण कमी जास्त. हां, करदाते.
दाताला कशी? दाताला ही करदात आहेत. गॅरंटी वगैरे कोणची?
पूर्ण गॅरंटी नाही करायची.
पूर्ण गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. जोड्याचे ते जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. ही जोडीचे फक्त एकेचाळीस.
याची एक्केचाळीस हजार रुपये.
मित्रांनो, आज शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल.
दाताला हे हे पण पूर्ण आहेत, त्यांचे पण पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हे पण पूर्ण आहे करदाते. हां हो, पूर्ण गॅरंटी आहे.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण.
त्याच्यावर एकसष्ट हजार रुपये, एकसष्ट हजार रुपये होऊन जाईल कमी जास्त.
सांगायला द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. एकसठ हजार आहेत. दाताला कशी आहे?
ते पण करदात.
दाताला एक अर्धा आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे त्यांची संपूर्ण असणार आहे. नाव नंबर सांगा.
माझे नाव विठोबा पांडुरंग पाटील. मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस दहा तेहतीस एकतीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.